नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, AJ GeoHunt या आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. आज आपण समुद्रकिनारी असणाऱ्या खारफुटी वनांबद्दल थोडक्यात माहिती घेऊ. ही वनं सागर किनारी भारताच्या पूर्व आणि पश्चिम किनारपट्टीलगत आपल्याला पाहायला मिळतात. कठीण लाकूड, मिंचट पाने, दलदलीचा प्रदेश आणि मत्स्यांसाठी किंवा माशांसाठी प्रजननासाठीची उत्तम अशी जागा. पर्यावरणाच्या दृष्टीनं हा भाग येणाऱ्या समुद्री वादळांपासून, सुनामी लाटांपासून, त्याचप्रमाणे जोरात होणाऱ्या भरतीच्या लाटांपासून किनारी प्रदेशाचं रक्षण करतो. जीवसृष्टीच्या वैविध्यसाठी, जलसृष्टीतील जीवसृष्टीच्या वैविध्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा हा भाग दलदलीचा प्रदेश म्हणून ओळखला जातो. भारतातील सर्वात मोठा दलदलीचा प्रदेश सुंदरबन पश्चिम बंगालमध्ये गंगा आणि ब्रह्मपुत्रेच्या त्रिभुज प्रदेशात आहे. या ठिकाणी पश्चिम किनारपट्टीला खाडीचा भाग असतो आणि खाडीलगत आपल्याला अशा सुंदरी वनांचा किंवा सुंदरीच्या वनांचा, Mangroves ची आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. तेलचट मेनचट पाने, वरती आलेल्या झाडाच्या मुळ्या, दलदलीचा प्रदेश यामुळं हा प्रदेश प्राणीसाठी म्हणजे जलसृष्टीसाठी अत्यंत वैविध्यपूर्ण आहे. काळाच्या ओघात प्रदूषण, खारफुटीच्या वनांची मोठ्या प्रमाणावर तोड, भर टाकून जागा तयार करणे यामुळे हा प्रदेश धोक्यात येतो आहे. हा प्रदेश धोक्यात असून मानवी जीवन धोक्यात येत आहे. याचं संरक्षण, संवर्धन ही काळाची गरज आहे. आपण नक्की याला भेट द्या आणि आपला चॅनल कसा वाटला नक्की कळवा. धन्यवाद.